नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती असेल, आपल्या महाराष्ट्र सरकारने महिला सक्षमीकरणासाठी, महिलातला महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली दोन हजार चोवीसमध्ये, जुलै दोन हजार चोवीसमध्ये माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. सर, माग आपल्या तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही महत्त्वपूर्ण योजना मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर हे अवलंबून स्टार्ट केली होती. याचा बराचसा फायदा त्यांना निवडणुकीमध्ये नक्कीच झाला आहे. तर ह्याच निवडणूक ह्याच योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आता समोर आली आहे आणि ती अत्यंत उपयोगाची आहे. यामध्ये या योजनेअंतर्गत बऱ्याचशा लोकांनी म्हणजे जवळपास तीन दोन कोटी पस्तीस लाख आपल्या महिलांनी यामध्ये अर्ज केलेत. तर काहींचे अर्ज हे बाद झालेत, काहींचे अर्ज अजूनही पेंडिंगमध्ये आहेत. तर तर ह्या या म्हणजे योजनेमध्ये बऱ्याचशा त्रुटी त्यावेळेस निर्माण झाल्या होत्या. काय होतं म्हणजे असं म्हणजे वेळेचा अभाव होता, काही त्रुटी असतील, काही डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये काही प्रॉब्लेम असतील महिलांचे, तर या सर्वांचा विचार करता आता पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्र सरकारने या योजनेची म्हणजे फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही सुरू करण्याचा विचार सुरू केला आहे. तर ही प्रक्रिया केव्हा सुरू होणार ते नक्कीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपलं बेल बटन नक्कीच दाबा आणि व्हिडिओला तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर चला सुरू करू आजच्या व्हिडिओला. तर या योजनेच्या अंतर्गत म्हणजे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जी योजना सुरू केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या अंतर्गत जुलै दोन हजारपासून ते आतापर्यंत म्हणजे डिसेंबर नोव्हेंबरपर्यंत एकूण सात हप्ते सात हजार पाचशे ही रक्कम महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. काहींच्या खात्यामध्ये दोन हप्ते झाले, काहींच्या खात्यामध्ये चार झाले, तर काहींच्या खात्यामध्ये काहीच झाले नाही. सर, यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या त्रुटी ह्या असू शकतात, त्या चेक करणं गरजेचं आहे. त्या चेक करण्यासाठी तुम्हाला तुमचं नारी शक्ती जे ॲप आहे ना, त्यावर जाऊन तुमचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता, म्हणजे नेमकाच प्रॉब्लेम काय आहे ते तुम्हाला नक्कीच त्यावर समजून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे या योजनेअंतर्गत तुम्हाला एकूण पाच हप्ते हे मिळालेले आहेत सात हजार पाचशे रकमेचे. तर बऱ्याचशा महिलांना प्रतीक्षा आहे ते डिसेंबरच्या हप्त्याची, डिसेंबरचा हप्ता केव्हा येईल, तर तोही नक्कीच लवकर येण्याचा मानस आहे सरकारचा. तत्पूर्वी एक आनंदाची बातमी आपल्या महिलांसाठी आहे. या योजने महिलांच्या म्हणजे या योजनेच्या अंतर्गत महिलांची जी कॅटेगरी आहे एकवीस वर्षापासून ते पासष्ट वर्षा वर्षापर्यंत त्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येतो. तर आता बऱ्याचशा महिला म्हणजे ज्यावेळी फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झाली तर बऱ्याचशा महिला ह्या म्हणजे एकवीस वर्षाच्या नसतील, तर कदाचित आता झाल्या असतील, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. किंवा काहींचे फॉर्म बाद झाले असेल त्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची बातमी आहे.
की तुम्ही आता हे तुम्हाला लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण यांचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही आता फॉर्म भरू शकता, कारण की याची प्रक्रिया लवकरच सुरू होत आहे. म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये या प्रक्रियेला नक्कीच सुरुवात होणार आहे, कारण की आता निवडणूक संपलेली आहे, आचारसंहितासुद्धा संपलेली आहे. आणि येत्या दिवसामध्ये, येत्या दोन म्हणजे एका तासामध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार, नवीन सरकार हे स्थापन होईल. म्हणजे ह्या प्रक्रियेला जास्तीत जास्त प्रमाणात वेग येण्याचा म्हणजे प्रयत्न होण्याचा विचार असेल सरकारचा. तर सर्वांसाठी, सर्व महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे की डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये ह्या प्रक्रियेला नक्कीच सुरुवात होणार आहे, अशी खात्रीशीर बातमी आहे. तर सर्वांनी आपले डॉक्युमेंट जे आहे ना ते रेडी करून ठेवा. जे आपले निकष आहे, म्हणजे तुमचं बँक खातं असेल, तुमचं सेटिंग असेल किंवा आधार सेटिंग असेल, आधार नंबर अटॅच करणं असेल किंवा I P सीचा कोड असेल तो चेंज करून करणे घेणे गरजेचं आहे. जर तुम्हाला या बाबतीमध्ये काही व्हिडिओ बघायचे असतील, म्हणजे कोणकोणते डॉक्युमेंट लागतात किंवा बँक खातं कोणकोणतं चालतं, तर आपले मागचे व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकता शकता त्यामध्ये नक्कीच सर्व माहितीही सांगितलेली आहे. शिवाय तुमचे जर डॉक्युमेंट ओके असतील ना तर प्रक्रिया ही समजा केव्हाही सुरू हो, तुम्हाला इमिजिएटली फॉर्म भरता येऊ शकतो आणि तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता आणि डिसेंबरचा हप्ता तुम्हाला नक्कीच येऊ शकतो. कदाचित समजा सरकार स्थापनेच्या आधी जर तुम्ही जर फॉर्म भरला ना तर तुम्हाला डिसेंबरचा हप्तासुद्धा लवकरात लवकर हा येऊ शकतो आणि तुम्ही जर लेट कराल तर डिसेंबरचा हप्ता मिसिंग हा तुमचा होऊ शकतो, कारण की आता बऱ्याचशा महिलांना काही हप्ते आलेत, काही हप्ते आलेले नाही आहेत. सो तुम्ही काळजीपूर्वक तुमचे डॉक्युमेंट ओके करून ठेवा, इमिजिएटली फॉर्म भरून ठेवा, आधार सेटिंग लिहून का I F S C code असेल तो तयार म्हणजे तुमचं चेंज करून घ्या आणि तुमचं शक्यतो तुमचं स्वतःचं ओन बँक अकाउंट असू द्या, जॉईंट अकाउंट नको, त्याला स्वतःचं हे डॉक्युमेंट असू द्या, बँक अकाउंट असू द्या, म्हणजे काही प्रॉब्लेम होणार नाही. तर महत्त्वाची बातमी ही आहे की एकवीस ते पासष्ट वर्षा वयातील जे भगिनी आहेत त्यांचा फॉर्म भरायला पेंडिंग असेल, बाकी असेल, त्यांनी आता फॉर्म भरायला नक्कीच सुरुवात होणार आहे या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून. तर ही महत्त्वाची बातमी इतरांपर्यंत नक्कीच पोहोचवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ होण्यासाठी नक्कीच आम्ही आमच्या प्रयत्नशील असणार आहोत. तर चला या व्हिडिओला आपण येथेच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा. धन्यवाद.